तर बघा काय बातमी आहे. कर्म केंद्र कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अठरा महिन्याचा डी ए म्हणजे महागाई भत्ता देण्याबाबत एक नवीन अपडेट समोर आले. हे थकबाकी कर्मचाऱ्यांना दिली जाऊ शकते. ही डी ए देय रक्कम रक्कम जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीसपर्यंत आहे. मंत्रालयाने त्यात वाढ केल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होऊ शकते. प्रस्तावात असं लिहिलं आहे की पंचवीस जानेवारी रोजी केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता डी ए थकबाकीबाबत सविस्तर चर्चा झाली. ही थकबाकी अठरा महिन्याच्या कालावधीशी संबंधित आहे, ज्या दरम्यान डी ए आणि महागाई रिलीफ देयके महामारीच्या आर्थिक तणावामुळे निलंबित करण्यात आली होती. देशाच्या वित्तीय स्थितीत सुधारणा झाल्यानंतर वित्त मंत्रालयाचे राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी यापूर्वी सूचित केलं होतं की आर्थिक संकटाच्या नकारात्मक परिणामामुळे आव्हानात्मक आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीसपासून थकबाकी भरणे शक्य झाले नाही. महागाई भत्ता किती वाढू शकतो? उल्लेखनीय आहे की केंद्र सरकार सध्या सातव्या वेतन आयोगातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना पन्नास टक्के महागाई भत्ता देत आहे. यावेळी कर्मचाऱ्यांच्या दुसऱ्या सहामाहीत महागाई भत्त्यात तीन टक्के वाढवण्याची मिळण्याची शक्यता आहे. असं झाल्यास पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यापर्यंत वाढेल. केंद्र कर्मचारी अजूनही दोन हजार चोवीसच्या उत्तरार्धात महागाई भत्त्याच्या प्रतीक्षेत आहे. जानेवारी ते फेब्रुवारी थकबाकी, जुलैच्या पगारात मार्च आणि एप्रिलची थकबाकी आणि ऑगस्टच्या पगारात जून आणि महिने थकबाकी पगारात समाविष्ट केली जाईल. सप्टेंबरचा महागाई भत्ता पुढील तीन महिन्याच्या पगारासह डी ए थकबाकीच्या स्वरूपात दिला जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.